JTM star invest आयोजित glam of Maharashtra fashion show उत्साहात संपन्न. अभिनेत्री माधुरी पवार यांच्या नृत्याने चाहत्यांची मने जिंकली. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. गडचिरोली JTM star invest आयोजित Glam Face of Maharashtra Season 2 fashion show हा भव्य दिव्य कार्यक्रम गडचिरोली येथील सुमानंद हॉल येथे शेकडो लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या ठिकाणी मेकअप, फॅशन शो, अवॉर्ड शोचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ज्योती उंदीरवाडे ह्या होत्या. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार व माजी कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची तर विशेष उपस्थिती प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी पवार यांची होती. फॅशन शो मधील स्पर्धेत सागर संजयराव भुरे, वर्धा हे विजयी झाले. किड्समध्ये फर्स्ट रनर अप पलक दीपक चौधरी तसेच मिसमध्ये फर्स्ट रनर अप प्रतीक्षा टिकेस वाघमारे आणि पुरुषांच्या स्पर्धेत सेकंड रनर म्हणून सुदत्ता राजकुमार वाघमारे यांची निवड करण्यात आली. मिस कॅटेगरी स्पर्धेत मृणाल प्रवीण मोडक या विजयी झाल्या. या ठिकाणी विविध किड्स, मिस, मेन या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. फर्स्ट रनर अप शैला शिंगाडे, ब्रह्मपुरी तसेच सेकंड रनर अप म्हणून प्रांजली सौरभ नानेटकर आणि किड्समध्ये दिशा शिरपूरकर ह्या विनर झाल्या. मिस विनर चंचल हलदर प्रथम, सेकंड रनर अप मिस नम्रता दिवाकर मुर्तेली विनर ठरल्या. विविध स्पर्धेत सर्वांनी यशस्वी कामगिरी केली. ज्युरी म्हणून गणेश व्यवहारे आणि मिस युनिव्हर्स प्रवीण धाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाला डॉक्टर होली, शीतल सोमनानी, प्रमोद पिपडे, योगिता पिपरे, ॲडव्होकेट कविता मोहरकर, स्वप्नील लोखंडे, निखिल मुन, प्रेम वर्षा दोनाडकर, हेमलता वाघाडे, सुनीता तागवान, अरुणा राऊत, प्रमिला आलोने महिला भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.